बघा आता इथं आज काल्या सप्त्याचा काला आज होणार आहे बघा. आणि त्याचसाठी बघा आज इथं संपूर्ण आज हे बघा फुलाची सजावट केली बघा. अखंड हरिनाम सप्ताह येवती असं उत्कृष्ट असं बघा काल्याचं स्टॅच्यू तयार केलं आहे बघा यांनी. आणि हे बघा इथं कासवाची प्रतिकृती फुलांनी काढली बघा इथं. म्हणजे उत्कृष्ट असं हे केली बघा असं इथं. जय हरी, राम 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 राम, जय हरी. हे बघा हे आमच्या महाराजांचे वडील आहेत बघा. हे ते आमच्याबरोबर आज आले. आणि ह्या बघा दिवटे मॅडम ह्या मुख्याध्यापिका झाल्या बघा. त्यांना आता पनोवृत्ती मिळाली, ते पण आज इथं सगळ्यांची भेटी झाल्या बघा इथं आज. हे वारीचे आहेत बघा हे पण आधी. जय हरी. हे बघा हे रामकृष्ण मॅडम, रामकृष्ण हरी मॅडम. हे बघा आमचे महाराज आहेत बघा हे. हे बघा या सगळं हे आमच्या महाराजांच्या मंडळीत बघा. आज आता आम्ही बरोबरच काल्याला आलो बघा आता. उत्कृष्ट अशी काल्याची सजावट केली बघा आता इथं. मग काला झाल्यानंतर मग समारोप झाल्यानंतर मग इथं काहीतरी एक रक्षाबंधनचा इथं कार्यक्रम असतो बघा. इथं दरवर्षी रक्षाबंधनाला इथं सप्ताहाचा काला असतो आणि त्या काल्याला संपूर्ण ज्या ह्या गावच्या ज्या महिला वर्ग बाहेर बहिणी असतात त्या संपूर्ण येतात बघा. आणि इथं मोठ्या उत्साहात इथं रक्षाबंधनचा कार्यक्रम होतो बघा इथं. त्यामुळे ह्या सप्त्याच्या काल्याला फार महत्त्व आहे. इथं ह्याच दिवशी बहीण भावाला इथं राखी बांधतात बघा. तर ह्या सप्ताह म्हणजे हा त्यांचा खरा रक्षाबंधनाचा कार्यक्रम असतो. तर खरोखरच हे असं म्हणजे चांगल्या मुहूर्तावर हा काला आहे बघा. प्रत्येक घरातली जी बाहेर गावाला दिलेली असते ती प्रत्येक महिला ह्या गावात ह्या दिवशी येते बघा. आणि काल्याचं पण लाभ मिळतो आणि रक्षाबंधनाचाही भावाचं ओवाळणी हे ते संपूर्ण कार्यक्रम होतो बघा त्यांचा.
हे महाराजांनी इथं आज नाश्त्यासाठी बघा इथं पोहे नाश्ता ठेवला होता. जय हरी या तर ठेवलं होतं बघा. आणि हे त्यांचे भाऊ दादा, ते दोघं भाऊ बघा इथं संपूर्ण हे सहकार्याने बघा हे सगळं करतात. हे चहा आणि हा नाश्ता त्यांनी इथं बघा ठेवला होता आज काल्याच्या दिवशी संपूर्ण यांना. तर बघा उत्तम असं सगळं त्यांनी नियोजन केलं होतं बघा इथं. तर असं आहे बघा हे आमचे वारकरी ठोंबरे म्हणून हे वारीचे असतात बघा हे. हे पण सगळे इथं उपस्थित असतात. आणि आता इथून पुढं आता थोड्या वेळात कार्यक्रमाला सुरुवात होईल बघा. येवतीचा आज सप्त्याचा काल आहे आणि मंदिरासमोर बघा यांनी शिवाजी महाराजांचा पुतळा आहे बघा त्यांचा इथं आणि समोर मंदिर आहे बघा. आणि आज सगळे आज त्या मुहूर्तावर आज इथं आल्या तरुण मंडळ, या तरुण मंडळांनी बघा आज इथं तरुण मंडळांनी बघा आज इथं एक स्तंभ उभा केलाय बघा पाठीमागं, समोर पाठीमागं हा स्तंभ उभा केलाय बघा. हा जवळजवळ 40 फुटाचा स्तंभ असन, हा स्तंभ उभा केलाय बघा त्यांनी. आणि आता त्याला हे भगवा झेंडा लावणार आहे बघा त्याला. तर असं सुंदर असं आकर्षणाचं काम हे तरुण मंडळाने पण आता हे चालू केलंय बघा.
उमेश चव्हाण 500 रुपये, संभाजी भाऊसाहेब ठोंबरे 1251 रुपये.
हे सोमेश्वर मंदिर आहे बघा. आज इथं संपूर्ण महिला बघा ह्या मंदिरासाठी येतात बघा इथं. आणि इथं आणि इथूनच काल पालखी निघाली होती ग्राम मिरवणुकीसाठी. तर ह्या सोमेश्वर मंदिराचं एक इथं जास्त महत्त्व आहे. हे सोमेश्वर नाही म्हणजे ते सिद्धेश्वर मंदिर आहे बघा हे असं. हे सिद्धेश्वर मंदिराचं आहे बघा हे. तर हे बघा हे सगळे आमचे वारीचे लोक आहेत बघा, हे भक्त मंडळी सगळी. हे सिद्धेश्वर, हे बाळासाहेब ठोंबरे, हे ठोंबरे हे भाऊ भाऊ आहेत बघा हे. तर असं कसं काय मग तुमचा सप्त्याचा कार्यक्रम कसं काय झाला?
लय जोरात पार पडला.
आ चांगला झाला कार्यक्रम, उत्कृष्ट कार्यक्रम झाला बघा. आज कार्याचा दिवस आहे, आज कार्याचा कीर्तन होईल, प्रसाद होईल. आणि याशिवाय म्हणजे तुमचं एक महत्त्व असं आहे, महत्त्व म्हणजे काल्याचं दुसरं काय आहे बरं, म्हणजे एक पाहुणे कशामुळे येतात जास्त?
रक्षाबंधन महत्वाचं आहे.
रक्षाबंधन महत्त्वाचं आहे. त्या रक्षाबंधनसाठी संपूर्ण बहिणी, पाहुणे रावळे सगळे या एका दिवशी ह्या गावामध्ये येतात. त्यामुळे या कार्यक्रमाला यात्रेचंच स्वरूप येतं, असं ह्या कार्याचं महत्त्व आहे. धन्यवाद. हे बघा हे सिद्धेश्वर प्रसन्न हे मंदिर आहे बघा इथं. इथं संपूर्ण आज इथं हे देवाचाच उत्सव म्हणजे आज म्हणजे खरोखर आहे बघा. हा. तर आज कार्याचा आज शेवटचा दिवस आहे बघा आज सप्त्याचा. तर सगळी आनंदी आहे सगळं बघा इथं आज. तर नाही बाळासाहेब आहेत ना, तर बाळासाहेब तर मेन माणूस आहेत आमचे.
आपलं नाव काय बोलले?
नाना रोटकर.
हा, हे रोटकर आहेत बघा. हे पण संपूर्ण म्हणजे कारभारीच आहेत बघा. ते या गावचं संपूर्ण नियोजन ते करतात बघा. हे सुद्धा म्हणजे यांचा हातभार सुद्धा असतो बघा यांचा. आणि हे सगळेच कारभारी मंडळी आहेत, यांचा सगळ्यांचा सप्त्याला हातभार असतो. आणि याच्यामुळं
ते कारभारी घ्या ना, हे कारभारी आहे.
सप्त्याला पण हा हे कारभारी घेतलं त्यांचं पहिलं. हे म्हणजे सगळेच दिवटे आहेत ते, हे दिवटे आहेत नाही का ते.
दिवटे.
हां, ते सगळ्या कारभारीमुळे सप्त्याला आणि सगळे. आणि दुसरी गोष्ट अशी म्हणजे की हे संपूर्ण वारकरी आहेत बघा पंढरपूरचे. आणि वारकरी असल्यामुळं इथं काहीच कमी नाही आहे बघा इथं.
तिकडे राहिल्या वारकरी,
असं म्हणजे हे असा विषय आहे.
ते सुद्धा वारकरी.
हा, आणि हे बघा, हे महाराजांचे आमचे भाऊ आहेत बघा, यांचं नाव दादा आढाव बघा. हे म्हणजे हे सुद्धा म्हणजे आज त्यांचे म्हणजे पावला पाऊल देऊन सुद्धा हे आज कार्य करतात बघा. खरंच म्हणजे एक माणूस आणि पुढं पाऊल टाकलं की अशी दुसरी माणसं पाऊल टाकणारी माणसं या गावामध्ये, हे एक विशेष आहे. तर हां बरं, हे बघा, हे सगळ्या पाहुण्या मंडळी बघा आज संपूर्ण आज या काल्यासाठी सगळं महिला वर्ग बाहेरून जे राखी बांधण्यासाठी सगळी येतात बघा. आणि ते सगळे इथं हां हे सगळे उपस्थित राहतात बघा. हा ना, घेतलं ना. हां हा घेत. हे बघा, सिद्धेश्वराचं इथं पूजा चालू.
इथेच बसून राहिले ते. चला, त्याला काय कोण म्हणलं का येऊ नका? तिला चप्पल घाल, चल. माझ्या संगीत यायचं.
काय नाव तुझं?
चल, चप्पल घाल. अय, चप्पल घाल, चल.
तर हे बघा, हे शिवाजी महाराजाचं बघा पुतळा आहे बघा. आणि आज काल्याच्या मुहूर्तावर तरुण मंडळांनी हे बघा आज स्तंभ उभारून तिथं झेंड्याचं ठेवण्याचं काम केले. ते सुभाष आबा मांडगे तर यांच्या स्मरणार्थ बघा या मुलांनी हे केलेले आहे बघा हे म्हणजे स्तंभाचं. तर आज ते उद्घाटन आहे बघा ते आता त्यांचं. इथं ग्रामस्थ आढाव महाराज आहेत आणि ठोंबरे आहेत बघा. हे सगळे आमचे वारकरीचे लोक आहेत, हे तरुण मंडळ आहे. आणि दुसरी गोष्ट इथं खंडेरायेश्वराचे मुख्याध्यापक आढाव सर आहेत बघा इथं मार्गदर्शन करायला. आणि यांच्या मार्गदर्शनातून बघा हे आता यांचं नियोजन चालू आहे बघा. आणि आता हे स्तंभ म्हणजे आता कायमस्वरूपीच त्यांनी उभारलं आहे बघा या तरुण मंडळांनी. तर चांगली गोष्ट असते म्हणजे उन्नतीचं म्हणजे चांगलं एक आधारस्तंभ म्हणजे एक गावचा एक स्तंभ आता ते तरुण मंडळ उभारतंय बघा. आणि मंदिराचा समोरच आहे. तर प्रथम आता याचं नियोजन होऊन नंतर मग काला सुरुवात होणार आहे.
ध्वजारोहण करण्याचा कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे बघा. तर या गावचे वयस्कर वृद्ध, आता ते त्यांचं नाव मला माहीत नाही, पण त्यांच्या हस्ते बघा आता हे ध्वजाचं उभारण्याचं काम चालू आहे बघा. अगदी उत्कृष्ट असा अभिनव मुलांनी केलेला आहे. खरंच त्यांना धन्यवाद मानले पाहिजे. हां, हे बघा, हे म्हणजे सुभाष
सगळ्यांनी पाय उचलून मांडायचा आणि
हे सलट मारून ध्वज बघा आता चाललंय बघा वर या बाबांच्या हस्ते आता ध्वजाचं काम सुरू झालंय बघा. वा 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 वा.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की.
जय जय जय. हे बघा, हे बघा, इथे शिवाजी महाराज हार घालून.